अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. बघा, गुरुपौर्णिमेला आपण कुणाला तरी गुरु मानतो, गुरुपद घेत असतो. आपण महाराजांना सुद्धा या दिवशी गुरुपद कसं घ्यायचं तर याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण बऱ्याचशा लोकांना मनामध्ये शंका येते, कारण आपण कुठली चांगली गोष्ट करायला गेलो तर आपल्याला नियमांचं पहिले टेन्शन येत असतं की हे पाळावं लागेल का, ते पाळावं लागेल का. तर सगळ्यात महत्त्वाचा बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला की गुरुपद घेतल्यानंतर आपण मांसाहार करू शकतो का, हा एक प्रश्न झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेला समजा जर आपल्याला वेळ नाही आहे पण मनामध्ये खूप इच्छा आहे सेवा करायची, तर छोटीशी एक सेवा आहे ती आपण कुठली करू शकतो, तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे या गुरुवारीच. तर सेवा पूजा मांडणी काय काय करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने या दिवशी तुम्ही महाराजांना त्यांचा अभिषेक करून, सांगितलेल्या सेवा करून, तुम्ही गुलाबाचं फूल अर्पण करून, चाफ्याचं फूल अर्पण करून महाराजांचं या दिवशी तुम्ही मानसन्मान करायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण सेवा वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद पण घरच्या घरी किंवा केंद्रामध्ये तुम्ही जाऊन घेऊ शकतात. तर ते कसं करायचं याची सुद्धा माहिती मी तुम्हाला काल परवाच्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा महिला वर्किंग आहे, कोणाची लहान मुलं असतात, तर बघा रोजची कामं वगैरे, तर यामुळे आपल्याला काय आहे की काही गोष्टींना वेळ मिळत नाही, पण मनामध्ये खूप इच्छा असते, मग आपल्याला वाईट वाटतं की नाही मी हे नाही करू शकले. तर बघा, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही सेवा नाही जमल्या तरी फक्त 108 वेळेस म्हणजे एक माळ तुम्हाला Shri Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे. एकदाच करणार आहे, मनापासून करा, शांततेने करा, मग त्यावेळेस पूर्ण लक्ष तुम्हाला तिकडेच ठेवायचं आहे. फक्त माळ घेऊन तुम्हाला Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, डोळे बंद करून महाराजांचं प्रतिमा आपल्याला समोर आणायची आहे. काही इतर विचार तुम्हाला मनामध्ये आणायचे नाहीये. खूप म्हणलं 5 मिनिटांमध्ये तुमचा हा मंत्र जाप जो आहे तर तो होऊन जाईल. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्र, अशक्यही शक्य करतील स्वामी हा तारक मंत्र तुम्हाला एकदा तरी म्हणायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म आहे, तुम्हाला सूतक असेल तरी सुद्धा नामस्मरण दिवसामध्ये तुम्ही मनामध्ये जमेल तेव्हा करू शकतात. आपण भलेही माळ घेऊन करू शकत नाही, पण मनामध्ये नामस्मरणाला कुठलेही असे बंधन नाहीये की तुम्हाला सूतक आहे किंवा तुम्हाला मासिक धर्म आहे तर तुम्ही देवाचं नाव बोलू नाही शकत, मनामध्ये घेऊ नाही शकत, असा कुठलाही नियम नाहीये. तर त्यामुळे तुम्ही अशा साध्या पद्धतीने ही एक सेवा करू शकतात की समजा तुम्हाला जमत नाहीये, ठीक आहे. यानंतर या दिवशी महाराजांना नैवेद्य म्हणजे अगदी साधा सोपा आपल्या घरामध्ये जो काही नैवेद्य आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यासोबत काहीतरी गोड पदार्थ आपण अर्पण करत असतो. आता मी तुम्हाला काल परवा पण सांगितलं की ज्यांचे पारायण सुरू आहे 11-21 दिवसाची, त्याची सांगता कशी करायची. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो, सेवा करतो, त्यानंतर तुम्हाला दुपारी सुद्धा तुम्ही किंवा सेवा झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये जे काही जेवण आहे, भाजी पोळी वरण भात आणि एखादा गोड पदार्थ तो तुम्हाला अर्पण करायचा आहे देवाला नैवेद्य म्हणून आणि 1-1.5 तासाने तेच आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे आणि गरजूंना तुम्हाला दान करायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या 11 किंवा 21 दिवसांच्या पारायणाचा तुम्हाला सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो खूप लोकांना आहे की गुरुपद घेतल्यानंतर ताई मांसाहार करू शकतो का? आता बघा, मी जर तुम्हाला बोलली की नाही तर तुम्ही मांसाहार अजिबात त्याच क्षणापासून बंद करायचा आहे, असं जर मी तुम्हाला बोलली तर तुम्हाला म्हणजे बऱ्यापैकी जवळपास बरेचसे लोक गुरुपद घेणार नाही या भीतीने की मग काहीतरी असं केल्यामुळे काहीतरी वाईट होईल किंवा मग आपल्याला भीती वाटते, पण मनामध्ये गुरु बनवून घ्यायची खूप इच्छा असते. तर बघा, विनंती करून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला मनामध्ये इच्छा आहे ना की स्वामींचं गुरुपद घ्यावं तर तुम्ही गुरुपद घ्या. व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुपद बघा, जवळ केंद्र असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे आपल्याला स्वामींना नारळ, खडी साखर आणि गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, मी तुम्हाला आजपासून गुरु मानलेला आहे, तर तुमची जी सेवा आहे ती माझ्याकडून करून घ्या, काही चूकभूल झाली तर माफ करा आणि गुरुपद माझं जे आहे ते तुम्ही स्वीकारा, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि मग बघा, तुम्हाला रोज स्वामींची सेवा करायची आहे. कारण बघा, आपण जेव्हा सेवेला लागतो पहिले पहिले आपल्याला खूप त्रास होतो, बरेचसे संकट येतात, दुःख येतात. आपल्याला कधी कधी असं वाटतं, अरे मी आत्ता सेवेला लागली आणि माझ्या बाबतीत असं घडलं, इतकं वाईट घडलं, मग आपण सेवा करणं सोडून देतो. लक्षात ठेवा, कितीही वाईट काळ आला तरी सेवा करणं सोडू नका. छोटी छोटी सेवा तुम्ही करायला लागा. पहिले नामस्मरणाने तुम्ही माळजप पहिले करायला लागा, मग हळूहळू जी नित्यसेवा असते की स्वामी चरित्राचे रोज 3-3 अध्याय वाचायला लागा. अशी सवय जी आहे ना, कारण बघा चांगल्या सवयी आपल्याला खूप हळू लागतात, वाईट सवयी आपल्याला एका दिवसात लागत असतात, पण चांगलं काहीतरी आपल्याला अंगीकारायचं असेल तर त्याला आपण खूप वेळ घेत असतो. प्रत्येक माणसाचं असतं असं. तर त्यामुळे तुम्हाला स्वामींचं गुरुपद घ्यायचं असेल तुम्ही नक्की घ्या, स्वामी सेवेला लागा. आणि मांसाहाराची गोष्ट झाली तर ती गोष्ट जी आहे ती हळूहळू आपली आपोआप कमी होते. याच्यावर आपल्या चॅनलवर एक सेपरेट व्हिडिओ पण आहे की मांसाहार करणाऱ्यांची सेवा स्वामी स्वीकारत नाही का, नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघाल, जमल्यास मी तुम्हाला लिंक पण देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही सेवेला लागा. उगाचच आधीच मनामध्ये तुम्ही भीती घेतली की नाही मी मांसाहार थांबवू नाही शकत, पण सेवा पण करायची, मग जाऊ द्या मी नाही घेत गुरुपद, असं करू नका. मनामध्ये इच्छा आहे ना तर तुम्ही फक्त गुरुपद घ्या, सेवेला लागा, पुढचं सगळं महाराजांवर सोडा. कारण बघा, आपल्याला ज्या सवयी आपण समजा मांसाहार वगैरे करतो तर ते एका दिवसात कोणीही सोडू शकत नाही. त्या गोष्टी सोडायला, वाईट गोष्टी सोडायला हळूहळू वेळ लागतो. पण आपल्याला त्याची जाणीव होणं, कुठेतरी मनामध्ये वाटणं की नाही मी गुरुपद घेतल्यावर हे चालेल का, हा सुद्धा प्रश्न मनात येणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळे तुम्ही गुरुपद घ्या, सेवेला लागा. बाकी कुठल्या चांगल्या वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आणायच्या, कुठल्या वाईट गोष्टी काढायच्या हे महाराज ठरवतील.
आणि बघा, सेवा रोज झालीच पाहिजे. जेव्हा तुम्ही गुरुपद घेता तर तुम्ही बघा 11 माळ Shri Swami Samarth मंत्राचा जप, त्यावेळेस त्यानंतर तारक मंत्र आणि स्वामी चरित्राचे 3 अध्याय, म्हणजे 21 अध्याय असतात. रोज तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर एका आठवड्यामध्ये स्वामी चरित्राचा एक पारायण पूर्ण होतं. तर अशी ही सोपी नित्यसेवा आपण त्याला म्हणत असतो. तर तुम्ही पहिले नामस्मरणाने सुरुवात करा, मग हळूहळू तुम्ही स्वामी चरित्र वगैरे त्याचा पाठ करायला लागा. बघा, कारण आपण सेवा किती मनापासून करतो त्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही किती जास्त वेळ सेवा करतात हे जास्त महत्त्वाचं नाही आहे. फक्त मनापासून सेवा करा. बघा, गुरुपद घेतल्यामुळे आपल्या आयुष्यात तर चांगल्या गोष्टी होणारच आहे, वाईट तर काही होणार नाही. तुम्ही गुरुपद घ्या, बाकी सगळ्याचा जास्त विचार करू नका. खरंच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, वाया जाऊ नका देऊ. 15 मिनिटांची सेवा असते, 15 मिनिटांच्या या गोष्टी असतात गुरुपद घेणं वगैरे, पण या गोष्टींमुळे आपलं आयुष्य बदलून जातं. म्हणून नक्कीच तुम्ही या गोष्टी करा. आणि समजा गुरुपद जरी नाही घेताय तरी स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या स्वामींचं. स्वामींना सगळं काही मनापासून सांगा. बघा, स्वामींकडे जेव्हा आपण बघतो ना तर त्यावेळेस मग आपल्याला मनामध्ये इच्छा व्हायला लागते की स्वामींचं गुरुपद घ्यावं, स्वामींची सेवा करावी. तुम्ही केंद्रामध्ये जायची हळूहळू तुम्ही सवय करा. खूप गोष्टी बदलून जातात. स्वतःचा माझा अनुभव आहे. आणि बघा, किती वाईट काळ आली तर आपले जवळचे माणसं आपल्याला सोडून जातील, पण आपले स्वामी आपल्याला कधीही सोडून जात नाही. तुम्ही त्यांची छोटी मोठी जरी सेवा केलेली असेल तरी ती सेवा जी आहे त्याची परतफेड स्वामी आपल्याला करतच असतात. आणि बघा, या स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही सेवा करणं एक वेळ सोपं, पण त्या सेवेमध्ये टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण बघा बघितलं असेल बरेचसे लोक अगदी 6-6 महिने आपण बघतो की वाचत असतात, हे वाचतात, ते वाचतात, आणि एखाद्या दिवशी अगदी तुम्ही ते देवाचं सुद्धा विसरून जातात. म्हणजे सेवेला लागतात पण मध्येच ते सोडून देतात. पण असं करू नका. कंट्रोल ह्या गोष्टी ज्या आहे ना, हे सगळ्या आपल्या हातामध्ये असतात की कुठल्या गोष्टी आपण किती वेळ आपल्यासोबत ठेवल्या पाहिजे, त्याचा किती चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतो. त्यामुळे बघा, या नक्की गोष्टी करा. गुरुपद कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे मागच्याच एका व्हिडिओमध्ये, तर गुरुपद घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी दान करा. दान करण्याला खूप महत्त्व आहे. स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्ही जा आणि दानामध्ये बघा तुम्ही काही अन्न, वस्त्र, पैसे तुमच्या यथाशक्तीने जे काही शक्य आहे ते तुम्ही गरजूंना दान करा. आणि जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल तर या दिवशी नक्की तुम्ही दत्तांचं ते तुमच्या इथे मंदिर असेल, स्वामींचं असेल, गजानन महाराजांचं असेल, तिथे तुम्ही जा आणि दर्शन घ्या. खूप प्रसन्न वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही नियमांचं पालन करा. घरामध्ये या दिवशी शिवीगाळ, भांडणं वगैरे, कटकटी, मनामध्ये वाईट विचार, कोणाची फसवणूक करणं, वाईट कर्म करणं, या गोष्टी या दिवशी कटाक्षाने टाळा. खूप वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये याचे भोगावे लागतात. तर बघा, गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करू शकतो का, हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न. माझ्या मते तुम्हाला तुमच्या शंकेचं निरसन झालं असेल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.